नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया, सरकारी कर्मचाऱ्यांना या कालावधीतील 18 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम मिळणार, समोर आली मोठी अपडेट. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. 2020 मध्ये कोविड महामारी आली आणि यामुळे संपूर्ण जग हादरलं. या भीषण महामारीमुळे संपूर्ण जगात आर्थिक मंदीचे सावट पाहायला मिळाले. भारतात देखील मोठ्या प्रमाणात मंदी होती, कारण की जवळपास 3 महिने देश पूर्णपणे बंद होता. कोणताच उद्योग व्यवसाय सुरू नव्हता, फक्त जीवनावश्यक वस्तू विकल्या जात होत्या. यामुळे सरकारची आर्थिक घडी विस्कटलेली होती आणि परिणामी कोरोना कालावधीमध्ये केंद्र सरकारने महागाई भत्ता 18 महिन्यांसाठी थांबवला होता. प्रत्येक 6 महिन्यांनी सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळत असते. वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीची भेट मिळते. मात्र कोरोना काळात तब्बल 1.5 वर्ष महागाई भत्ता वाढला नाही. नंतर एकाच वेळी सरकारकडून महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली, पण कोरोना काळामधील 18 महिन्यांची महागाई भत्ता फरकाची रक्कम मात्र सरकारकडून कर्मचाऱ्यांच्या खात्यात वर्ग झाली नाही. यामुळे केंद्र सरकारी कर्मचारी या प्रलंबित डीए थकबाकीची मागणी करत आहेत. महागाई भत्ता फरकाची रक्कम सरकारी कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरात लवकर जमा व्हावी यासाठी सरकारी कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून शासन दरबारी दबाव बनवला जात आहे. दरम्यान आता याच 18 महिन्यांच्या महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात एक महत्त्वाची मोठी माहिती समोर आलेली आहे. काय आहे नवीन अपडेट? काही दिवसांपूर्वी राष्ट्रीय परिषदेच्या स्थायी समितीची एक महत्त्वाची बैठक संपन्न झाली. याच राष्ट्रीय परिषदेच्या स्थायी समितीच्या 63व्या बैठकीत केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाच्या मुद्द्यावर चर्चा करण्यात आली. यामध्ये कोविड-19 महामारीच्या काळात रोखण्यात आलेल्या 18 महिन्यांच्या महागाई भत्त्याच्या थकबाकीबाबतचीही चर्चा करण्यात आली असल्याची माहिती देण्यात आली. बैठकीत शिवगोपाल मिश्रा आणि एम राघवय्या यासारख्या वरिष्ठ अधिकारी कर्मचारी नेत्यांनी कर्मचाऱ्यांची बाजू मांडली आणि महागाई भत्त्याच्या थकबाकीची त्यांच्या जुन्या मागणीचा पुनरुच्चार केला. सरकारची भूमिका काय आहे? कोविड महामारीच्या काळामध्ये थांबवण्यात आलेल्या 18 महिन्यांच्या महागाई भत्ता फरकाच्या संदर्भात सरकारची भूमिका महत्त्वाची आहे. दरम्यान अर्थ मंत्रालयाने या प्रकरणावर आपली जुनी भूमिका पुन्हा मांडली आहे. सरकारकडून असे सांगितले गेले आहे की कोविड-19च्या काळात आर्थिक परिस्थिती बिकट झाली होती आणि 2020-21 आर्थिक वर्षानंतरही सरकारच्या कल्याणकारी योजनांचा भार जाणवत होता. अशा परिस्थितीत केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना 18 महिन्यांचा डीए डीआर थकबाकी देता येणे शक्य नाही, अशी भूमिका सरकारकडून स्पष्ट करण्यात आली आहे. यामुळे देशभरातील लाखो कर्मचाऱ्यांचा हिरमोड झालेला आहे. धन्यवाद.